विद्याप्रसार महर्षी माननीय श्रीयुत मधुसूदन मोहिते पाटील. कुणी न राहावे खुळे अडाणी, शिक्षण घ्यावे व्हावे ज्ञानी, असा संदेश देणाऱ्या सद्गुरू गाडगेबाबांच्या कृतिशीलतेचा वारसा जोपासून तुम्ही ज्ञानदानाचे पवित्र कार्य करीत आहात. ज्यांना घडेना पंढरी त्यांनी यावे ब्रह्मपुरी असं म्हणत खुद्द गाडगेबाबांनी जिथं धर्मशाळेची पायाभरणी केली त्या ब्रह्मपुरीत संत गाडगेबाबा मिशनच्या माध्यमातून उभारलेल्या आश्रमशाळेची तुमच्या नेतृत्वाखाली झालेली प्रगती डोळे दिपवणारी आहे. भटके विमुक्त, आदिवासी आणि वंचित समाजातील लेकराबाळांना शिक्षण मिळावं यासाठी ही आश्रमशाळा दहा जून एकोणीसशे त्रेसष्ट रोजी सुरू झाली. उत्कृष्ट कीर्तनकार असलेले तुमचे आजोबा हरिभक्त परायण जिजाबा पाटील यांनी कीर्तनाच्या माध्यमातून आश्रमशाळेचा प्रचार करून देणगी गोळा केली आणि पत्नी सुलोचना यांच्या साथीने आश्रमशाळेतल्या विद्यार्थ्यांचा सांभाळ पोटच्या मुलाप्रमाणे केला. मानवता आणि कर्मनिष्ठेच्या भक्कम पायावर उभ्या असलेल्या या आश्रमशाळेच्या संचालक पदाची जबाबदारी एकोणीसशे ब्याण्णवपासून तुम्ही त्याच ध्येयासक्तीने सांभाळत असल्यामुळं I S O नऊ हजार एक मानांकन प्राप्त करण्याइतकी भरीव प्रगती आश्रमशाळेनं केली आहे. श्री गाडगे महाराज मिशन मुंबई ही गाडगे बाबांनी स्वतः स्थापन केलेली संस्था एकोणीसशे ब्याण्णवपासून गाडगे बाबांचे विचार घेऊन राज्यभर कार्यरत आहे. मे एकोणीसशे ब्याण्णवमध्ये तुम्ही संस्थेचे संचालक झालात. एप्रिल दोन हजारमध्ये सचिवपदाची धुरा सांभाळीत तर एप्रिल दोन हजारपासून चेअरमन म्हणून संस्थेचा कार्यभार मोठ्या हिकमतीनं सांभाळला आहे. शिक्षणापासून वंचित असणाऱ्या वंचित घटकांमधील मुलांच्या शैक्षणिक विकासाबरोबरच शारीरिक, मानसिक विकास घडवून त्यांना सुसंस्कारित करत आहात. विद्यार्थ्यांच्या कुटुंबाशी सलोख्याचे संबंध प्रस्थापित करून समाजातील अंधश्रद्धा, व्यसनाधीनता आणि अज्ञान दूर करण्याबरोबरच वाड्या वस्त्यांवर जाऊन त्यांना मार्गदर्शन करीत आहात. पालक मेळावे भरवून त्यांना मार्गदर्शन करीत आहात. मुलांमध्ये कलासक्ती, क्रीडा नैपुण्य, स्पर्धेची जिद्द निर्माण करण्यासाठी अपारंपरिक मार्गांचा अवलंब करून नवनवीन प्रयोग आणि उपक्रम राबवित आहात. त्यातून मुलांची आंतरिक शक्ती, बौद्धिक पातळी आणि एकाग्रतेत वाढ तर होतेच, शिवाय दहावी बारावी होऊन बाहेर पडणाऱ्या विद्यार्थ्यांनाही त्यांच्या उत्कर्षासाठी तुम्ही मार्गदर्शन करता.
कोविड काळात ब्रह्मपुरीच्या आश्रमशाळेत सुरू केलेल्या कोविड सेंटरमध्ये सेवाभावी वृत्तीनं तुम्ही केलेली रुग्णसेवा लोकांच्या स्मृतिपटलावर कायमची कोरली गेली आहे. या सेंटरचे प्रवर्तक या नात्यानं रुग्णांना योग्य आहार, योग साधना आणि औषधोपचार यासाठी तुम्ही केलेली धावाधाव तुमची उपजत सेवाभावी वृत्ती अधोरेखित करणारी आहे. कॅन्सर रुग्णालयात दीर्घ अवधीसाठी उपचार घ्याव्या लागणाऱ्या रुग्णांच्या नातेवाईकांसाठी खारघरमधील धर्मशाळेच्या माध्यमातून नाममात्र दरात जेवणाची आणि निवासाची सोय उपलब्ध करून देण्याची योजनाही कौतुकास पात्र आहे. संकटात सापडलेल्या लोकांच्या मदतीला धावून जाण्याचा शिरस्ता जोपासून चिपळूणच्या महापुरात मिशनच्या माध्यमातून तुम्ही मदत कार्य केलं. सुमारे तीन लाखांचा निधी जमा करून तुमची पंचावन्न कार्यकर्त्यांची टीम मदत कार्यात उतरली. देहभान विसरून त्यांनी श्रमदान केलं. संकटग्रस्तांचे अश्रू पुसले. अज्ञानाचा अंधकार दूर करण्याबरोबरच आपदग्रस्त आणि आजाराने त्रस्त व्यक्तींची सेवा करण्याचं जे व्रत तुम्ही अंगीकारलं आहे त्यात उत्तरोत्तर अधिकाधिक यश तुम्हाला मिळावं अशी सदिच्छा आम्ही व्यक्त करतो. आपले विकास जाधव, शशिकांत भंडारे, सुमा फाउंडेशन, दास ग्रुप.